रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, राजकारणातील चाणक्य, भाजपाचे धडाडीचे व्यक्तिमत्व, ज्यांचा निर्णय वेगवान, महाराष्ट्र गतिमान, मुख्यमंत्री कर्तृत्ववान, राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैभव पाटील यांचे कट्टर समर्थक माननीय विनोद पाटील व मित्रपरिवार, Vita.
शांत संयमी आन स्वाभिमानी, अंदाज त्यांचे अचूक पाहिले महाराष्ट्राने. शांत संयमी आन स्वाभिमानी अंदाज
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, राज्याच्या राजकारणातील धगधगते व्यक्तिमत्व, राज्याचा प्रचंड विकास करणारे माननीय देवेंद्र उर्फ देवाभाऊ फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संजय काका सपकाळ व मित्रपरिवार, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विजापूर गुहागर महामार्गावरील रेणावी व रेवणसिद्ध घाटातील रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली असताना Vita शहरातील या रस्त्याच्या दुरावस्थेचा आणखी एक प्रकार आजच्या अपघाताने समोर आला. Khanapur रोडवरील सूर्या मॉलसमोर या रस्त्याचा डिव्हायडर सुरू होतो, पण तो वाहनधारकाच्या सहज लक्षात येत नाही. या ठिकाणी रेड सिग्नल गरजेचा असताना रेडियमच्या लोखंडी पट्ट्या उभ्या केल्या आहेत. त्यावर रेड कलरच्या रेडियमऐवजी पिवळे व पांढरे रेडियम बसवल्याने ते वाहनधारकाला सहज दिसत नाही. आज पहाटे 5 वाजता MH 10 U 0194 नंबरची ह्युंडाई कंपनीची ऑरा कार सोलापूरवरून karad कडे निघाली होती. सागर कांबळे यांच्या मालकीची ही गाडी ते स्वतः चालवत होते, तर त्यांच्या शेजारी त्यांचा मित्र बसला होता. पहाटे गाडी विट्यात आली, पण त्यांना डिव्हायडर न दिसल्याने गाडी थेट लोखंडी पट्ट्या तोडत डिव्हायडरवर आदळून रस्त्यावर पलटी झाली. गाडीतील एअरबॅग ओपन झाल्याने कुणालाही दुखापत झाली नाही, पण याच ठिकाणी गेल्या 2 महिन्यात 5 अपघात झाले होते. त्यामुळे रस्ते विकास महामंडळाने या ठिकाणी रेड सिग्नल बसवणे गरजेचे बनले आहे. अपघात घडला त्या ठिकाणाहून पुढे 100 मीटरवर रेड सिग्नल आहे, त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे गुहागर विजापूर महामार्गाची दुर्दशा करणाऱ्या व रेणावी घाटातील रस्त्याकडे लक्ष न देणाऱ्या रस्ते विकास महामंडळाविरुद्ध जनतेत प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. महामार्ग बनवताना दोन्ही बाजूंची झाडे तोडली, पण एकही झाड लावले नाही. रस्त्याला लेवल नाही.
घाटात रोज अपघात होत आहेत, त्यामुळे प्रसंगी अनेक संघटना थेट रास्ता रोको करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे आज झालेल्या अपघाताचा धडा घेऊन वेळीच भिवघाट ते Vita या रस्त्यावरील दिशादर्शक सिग्नल व घाटातील रस्ता केला तरच या मार्गावरची वाहतूक सुरक्षित होणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
वरून म्हणलं जरा इकडे पुढे तर थांबायचं, पण हा डिव्हायडर आहे ना, हा डिव्हायडर मला भिंत दिसत होती, पण ते लोखंडाचं ते आहे ते दिसलंच नाही मला. त्याच्यावर ते हे पण नाही, काय रेडियम वगैरे काहीच नाही तिकडे आहे, ते एकदम ब्लँड झालं आणि त्याच्यावरून गाडी उडली डायरेक्ट.
डायरेक्ट. किती किती वाजता झाले?
5 वाजता. स्पीड पण जास्त नव्हतं, 40-50 असेल, जास्त स्पीड पण नव्हतं.